परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली धुळे तालुका पोलिसांची कारवाई, 9 किलो गांजासह तरुण अटकेत. धुळे तालुका पोलिसांनी परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मोठी कारवाई करत गांजा तस्करी करणाऱ्या एका 20 वर्षीय तरुणाला अटक केली आहे. तालुका पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातून सुमारे 1,96,240 रुपये किमतीचा 9 किलो गांजा जप्त केला. ही कारवाई मुंबई आग्रा महामार्गावर आर्वी गावाच्या शिवारात करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, पोलीस हवालदार सुमित ठाकूर, पोलीस हवालदार चेतन कंखरे, पोलीस हवालदार कुणाल पानपाटील, पोलीस शिपाई विशाल पाटील, police constable Nilesh Patil, police constable Kunal Suklal Shingane यांच्या पथकाने दिनांक 11 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास आर्वी शिवारातील एका हॉटेल समोर सापळा रचला. यावेळी सुमित खडसिंग ठाकरे, वय 20, राहणार मध्य प्रदेश, हा इसम संशयास्पद स्थितीत आढळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणारा गांजा सदृश्य मादक पदार्थ मिळून आला. चौकशीत त्याने हा गांजा इंदोर येथील सौरभ ठाकूर यांच्या मालकीचा असून तो इंदोर येथून कल्याण येथील एका व्यापाऱ्याला देण्यासाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 9 किलो वजनाचा हिरवट राखाडी रंगाचा ओला व सुकलेला गांजा जप्त केला, ज्याची किंमत 1,96,240 रुपये आहे. या कारवाईत परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे, पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील, पोलीस हवालदार सुमित ठाकूर, पोलीस हवालदार चेतन कंखरे, पोलीस हवालदार कुणाल पानपाटील, पोलीस शिपाई विशाल पाटील, police constable Nilesh Patil, police constable Kunal Suklal Shingane आणि पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र निबासिंग गिरास यांनी सक्रिय सहभाग घेतला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी परिविक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. मला व माझ्या टीमला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती काल दिनांक 11/5/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता सापळा रचून आम्ही गांजा सदृश्य पदार्थ घेऊन उभा असणाऱ्या आरोपी नामे सुमित खडसिंग ठाकरे, वय 20, राहणार मध्य प्रदेश, याला ताब्यात घेतले आहे. याच्याकडे आम्हाला जवळपास 9 kg गांजा सदृश्य पदार्थ सापडला आहे, याची सुमारे किंमत 1,96,000 रुपये आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, ॲडिशनल SP साहेब किशोर काळे आणि SDPO Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. हा तपास PSI Krishna Patil हे करत आहेत. धन्यवाद.